लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी अशी मी पाणीपुरी आज बनवणार आहे. त्यासाठी मी चार ते पाच बटाटे साल काढून घेतले आहेत आणि हा पांढरा वाटाणा मी रात्रभर भिजत ठेवला होता. हे सगळं मी आता कुकरच्या डब्यामध्ये पाच ते सहा शिट्ट्या मी याच्या करून घेणार आहे. दुसऱ्या साईडला मी ह्या डब्यामध्ये चिंच टाकणार आहे. चिंच व खजूर मी इथे भिजत घालणार आहे. हे लवकर भिजण्यासाठी यामध्ये आपण गरम पाणीही टाकू शकतो. सात आठ खजूर आणि चिंच हे मी दोन तास भिजत ठेवणार आहे. याला एक उकळी मी घेणार आहे, म्हणजे हे पटकन सॉफ्ट होईल. आता आपण तिखट चटणी करायला घेऊ. त्यासाठी मी पुदिना, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, आलं व जिरे घेणार आहे. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून मी फिरवून घेणार आहे. याची अशी पेस्ट मी आता एका हे बाउलमध्ये मी चाळून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला किती तिखट चटणी हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तिखट चटणी तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही यामध्ये बनवू शकता. हा राहिलेला चाळणीमधला चाळ मी आता टा फेकून न देता याचा मी उपयोग रगड्यामध्ये टाकणार आहे. हे सर्व आपल्याला रगड्यामध्ये आता टाकून द्यायचं आहे, ज्याने रगड्याला अजून छान टेस्ट येईल. यामध्ये मी आता एक ग्लास पाणी ओतणार आहे. पाणी टाकल्यावरती मी यात सेंधा नमक, चाट मसाला व पाणीपुरी मसाला टाकणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपल्या रगडाही आता तयार झाला असेल, शिजला असेल, त्यालाही मी आता कुकरचं झाकण खोलून काढून घेणार आहे. याला मी आता फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला वाटाणाही आणि बटाटा शिजलेला आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून त्यामध्ये जिरे आणि कांदा परतायला टाकणार आहे. कांदा परतत आला की यामध्ये मी रगड्याचा हा बटाटा आपल्याला मॅश करायचा आहे व वाटाणा तसंच ठेवायचा आहे. वाटाणा मॅश करणार नाही, मी फक्त बटाटाच मॅश केलेला आहे. हळद, चाट मसाला आणि धना पावडर हे मी रगड्यामध्ये टाकणार आहे.
आता मॅश केलेला बटाटा व वाटाणाही मी यात टाकून देणार आहे. बाहेर हातगाडीवरची पाणीपुरी आपण खातो, आवडीने खातो, पण ती कशी असती, हायजेनिक असते का नाही हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे आपण अशीच घरी करून आपण आपल्या मुलांना खायला देऊ शकतो. रगड्यामध्ये यामध्ये मी सेंधा नमक टाकणार आहे. सेंधा नमकने याची चव अजूनच वाढते. आता थोडेसे पाणी टाकून मी हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे व बटाटा अजून थोडा मॅश करून घेणार आहे. रगड्याला एक उकळी आली का आपला रगडा तयार झाला समजायचं. रगडा आता आपला खाण्यासाठी तयार झाला आहे. आता आपण गोड चटणी करायला घेऊ. चिंच आपली आता पूर्णपणे भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता चिंच ही एकदम मऊ झालेली आहे. आता हे दोन्ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे व याला फिरून घेणार आहे. दोन मिनटं याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून खजूर आणि हे सगळं बारीक होईल. आता हे मी एका चाळणीने चाळून घेणार आहे व कढईमध्ये ओतून घेणार आहे. आता हे मी कढईमध्ये ओतून घेणार आहे. यालाही आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. यामध्ये मी आता सेंधा नमक थोडंसं टाकायचं आहे आणि थोडंसं मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर मी इथं टाकणार आहे, जेणेकरून आपले याला चांगला लाल कलर येईल. आणि थोडासा चाट मसाला. एका डिशमध्ये मी दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे व ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे कॉर्नफ्लॉवरचं बॅटर आपल्याला आपल्या गोड चटणीमध्ये ओतायचं आहे, जेणेकरून आपली गोड चटणीला थोडासा थिकनेस येईल. आता हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी आली की आपली चटणी ही खाण्यासाठी तयार झाली आहे असं समजायचं. यामध्ये गूळ टाकणार आहे मी, तुम्ही यात साखरेचाही वापर करू शकता. चटणी तुम्हाला किती गोड लागते यानुसार तुम्ही यात गूळ किंवा साखर टाकू शकता.
असे आपले आता गोड पाणी तयार झालं आहे. आता आपण पाणीपुरी, ह्या पुऱ्यांचं पॅकेट मी मार्केटमधून घेऊन आले होते. अडीचशे पुऱ्यांचं पॅकेट आहे हे. आणि हे सगळं आपलं आता रेडी झालेलं आहे. गोड चटणी, तिखट चटणी, रगडा, शेव, कांदा आणि पुऱ्या. ही आपली पाणीपुरी आता खाण्यासाठी रेडी झाली आहे. सर्व पुऱ्या मी वरनं फोडून घेऊन भरणार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच ही पाणीपुरी घरी ट्राय करून पहा आणि व्हिडिओ माझा लाईक करा. यामध्ये मी आता रगडा भरून घेणार आहे. सगळ्या पुऱ्यांमध्ये मी रगडा भरून घेणार आहे. व वरनं थोडा थोडा कांदा टाकून घेणार आहे. कांदा टाकल्यावरती मी यामध्ये गोड पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं गोड पाणी, तिखट पाणी तुम्ही यात टाकू शकता. अशा भरगच्च टम्म फुगलेल्या पाणीपुरी खायला जी मज्जा येते ती बाहेरची पाणीपुरी खायला कधीच येणार नाही. अशी मस्त हायजेनिक झालेली घरची पाणीपुरी नक्कीच ट्राय करून पहा आणि घरी खाऊन पहा. गोड पाणी टाकून मी वरनं शेव टाकणार आहे. दिसायला जेवढी ही भन्नाट दिसत आहे तेवढीच ही चवीलाही भारी लागत आहे. अशी पाणीपुरी आता रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.
Thank.